सरकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांचे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्तीवेतन, डी ए पाचवा हप्ता अदा करण्याबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी. पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, इतर भत्ते अदा करणे संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालयमार्फत दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर इतर देय भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक निधी खर्च करण्याकरिता संचालक स्तरावर मंजुरी देण्यात येत आहे. सदरचा निधी हा संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना मंजुरी देण्यात येत आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचारी, पेन्शनधारक यांचे वेतन, निवृत्तीवेतन वेळेमध्ये अदा होणार आहेत. सदर शासन परिपत्रकामध्ये जिल्हा परिषदानिहाय यापूर्वी वितरित करण्यात आलेल्या तरतूद, सदर ज्ञापनानुसार नमूद करण्यात आलेली तरतूद तसेच एकूण तरतूद नमूद करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्तीवेतन तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक विहित कालावधीमध्ये अदा होणार आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.